सिडको परिसरात सफाईचे काम करण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्यातील अनेक जाचक अटी रद्द करून सफाई मजूर कामगारांच्या बचत गटाला प्राधान्य देण्यात यावे आणि येथील एजन्सी ठेकेदारांमार्फत सफाई कामगारांवरती होत असलेला अन्याय त्वरित थांबवण्यात यावा, यासह विविध मागण्या महानगरपालिकेतील कामगार एकता संघटनेने केल्या आहे. याविषयी संघटनेच्या वतीने शिष्टमंडळाने निवेदन प्रशासनाला दिले आहे.
महानगरपालिका प्रशासनाने सिडको हडको विभागातील टेंडर प्रक्रिया चालू केलेली आहे. या प्रक्रियेबद्दल सिडको हडकोमध्ये कार्यरत असलेल्या कामगाराची संघटना यांनी या प्रक्रियेला विरोध केला आहे, कारण की या अटी शर्ती प्रशासनानं ज्या लादवल्यात त्या कामगार विरोधी आहे आणि किमान वेतन किती देणार, काय देणार. आता सध्याचा जो दर आहे बेसिक 11,500, DA 8,325, 5% घरभाडं, त्याच्यावर मुख्य मालकाचा शेअर्स, हे सगळे जर टोटल लावली तर 24,000 रुपये होती आणि कामगाराच्या हातात कटून काटून 17 ते 18 हजार रुपये येतात. एवढा दर न ठेवता त्यांनी कमी दर ठेवलेला आहे. आम्हाला प्रत्येक वर्षी दिवाळी बोनस महानगरपालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्याबरोबर आम्हाला दिवाळी भेट मिळते. यावेळेस त्यांनी बचत गटाला दिवाळी देण्याचा असे त्या अटीमध्ये टाकलेलं आहे. याच्या अगोदर ज्या एजन्सी ह्या ठिकाणी कार्यरत आहे, 1,500-2,000 कर्मचारी एजन्सीतर्फे कार्यरत आहेत, त्यांनासुद्धा बोनस मिळत नाही आणि हे बचत गटसुद्धा आम्हाला वेळेवर तेच करणार, म्हणून आमचा या टेंडरशीला विरोध आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की काही बचत गट ठेकेदारांनी PFमध्ये अफरातफर केलेली आहे, काही बचत गट ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलेलं आहे, काही बचत गटाची चौकशी चालू आहे. आमचं असं म्हणणं आहे, ज्या बचत गटांना PFमध्ये अफरातफर केली त्यांची संपूर्ण चौकशी करून ही टेंडर प्रक्रिया थांबवावी आणि नंतर टेंडर काढण्यात यावं, असे मी कामगार एकता संघटना संस्थापक अध्यक्ष भास्कर आढळ यांच्यातर्फे सूचना.